साध्वी Pragya Singh आणि वाद हे समीकरण सुटता सुटत नाहीये. आजही Pragya Singhच्या रोड शो दरम्यान जोरदार राडा झाला. दोन तरुणांनी रोड शो दरम्यान साध्वी Pragya Singhला काळे झेंडे दाखवले. त्यानंतर संतप्त भाजप कार्यकर्त्यांनी या तरुणांना चोप दिला.
साध्वी Pragya Singhच्या रोड शो'मध्ये राडा, तरुणांनी दाखवले काळे झेंडे. भाजप कार्यकर्त्यांनी तरुणांना दिला चोप. भोपाळमधून भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवणारी साध्वी Pragya Singh आणि वाद हे जणू काही समीकरणच बनलंय. दररोज वादग्रस्त विधान करणाऱ्या साध्वीच्या रोड शो'मध्ये देखील जोरदार राडा पाहायला मिळाला.
मैं बिल्कुल गई थी, ये मैंने कल भी,
नामांकन अर्ज भरण्यासाठी निघालेल्या साध्वीचा रोड शो सुरू होता. त्याचवेळी दोन तरुणांनी काळे झेंडे दाखवण्याचा प्रयत्न केला. भाजप कार्यकर्त्यांना ही बाब खटकली आणि त्यांनी या तरुणांना चांगला चोप दिला. दरम्यान याआधी Pragya Singhनं वादग्रस्त विधान केल्यामुळे तिच्यावर निवडणूक आयोगानं आचारसंहिता भंग केल्याचा गुन्हा दाखल केलाय. आधी हेमंत करकरेंबद्दल वादग्रस्त विधान आणि त्यानंतर साध्वीनं बाबरी मशिदी संदर्भात वक्तव्य करून नसत्या वादाला तोंड फोडलं होतं.
और सब मिलकर मिलकर के मैं बिल्कुल गई थी, ये मैंने कल भी कहा है, मैं उससे बिल्कुल नहीं पलट रही, क्योंकि मैं गई थी, ढांचा तोड़ा था और मैं भव्य मंदिर बनाने जाऊंगी। बिल्कुल आ पूर्ण आत्मबल आत्मविश्वास के साथ बोल रही हूँ। ये मेरे राम जी हैं, मेरे आदर्श हैं, मेरी श्रद्धा है, मेरी भक्ति है। राम राष्ट्र है, राष्ट्र राम है, इसलिए भव्य मंदिर बनाने से मुझे कोई नहीं रोक सकता।
दुसरीकडे Saam टीव्हीला दिलेल्या विशेष मुलाखतीत राज ठाकरेंनीही साध्वी Pragya Singh आणि भाजपवर निशाणा साधलाय.
करायला पाहिजे होतं गेले पाच वर्षामध्ये, तर आताही बोलू शकतो. या लोकांना लाजाही वाटत नाहीत की जो माणूस एका पाकिस्तानी अतिरेक्याच्या हातून मेला किंवा शहीद झाले आमचे करकरे, <clears throat> ज्यांना अशोक चक्र आहे, बरोबर आहे, अशा व्यक्तीबद्दल एक तुमची कॅन्डिडेट येऊन सांगते माझ्या शापाने तो मेला, म्हणजे ह्यांना एवढी पण लाज नाही की तो अतिरेक्याने मारलाय पाकिस्तानी. त्या का सिग्नल म्हणून गेल्या होत्या का आतमध्ये? बॉम्ब ब्लास्टची केस होती ना, मग पोलीस इन्क्वायरी करताना ज्या प्रकारे वागायचंय त्या प्रकारेच वागणार.
भोपाळमधून साध्वीला उमेदवारी दिल्यानंतर रोज नवनव्या वादांची मालिका सुरू आहे. त्यामुळे भाजपची डोकेदुखी दिवसेंदिवस वाढताना दिसतीये. Bureau report, Saam T V.